आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे नरपिशाच्च, भाग पंधरा. लेखिका आहेत चंदना थोरात. चारी बाजूंनी हिरवीगार झाडे असलेले डोंगर व मधोमध आदिवासी पाडा वसलेला होता. त्यामुळे चारी बाजूंनी येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे पहाटेच्या वेळी हवेत गारवा जाणवू लागला होता. कृष्णाला सवयीनुसार लवकरच जाग आली, परंतु आदल्या दिवशीच्या धावपळीमुळे अंथरुणावरच तो लोळत पडला होता. निजल्या निजल्या त्याला झोपडीच्या खिडकीतून येणाऱ्या धुसर प्रकाशामुळे नुकतेच उजाडायला लागले असल्याचा अंदाज आला. थोड्या वेळाने उठून बसत त्याने हात लांब करीत जांभई दिली. अभय व माधवला मोठ्याने आवाज देत कृष्णाने हलवून उठवले. अरे उठा ना लेकांनो, आपल्याला आज जंगलात जायचे आहे, विसरलात की काय? अरे विक्या, तू तरी उठणार आहे. आता प्रत्येकाला वेगळे वेगळे उठवायचे का? बघा, उशीर होण्याआधी लवकर आवरा, नाहीतर सरदाराचा मूड बदलला तर जंगलात जाणे सर्व कॅन्सल करावं लागेल आपल्याला. जरा मोठ्याने ओरडतच कृष्णाने माधवला जोरात पुन्हा हलवले. अरे झोपू देत नाही यार, कितीतरी दिवसांनी छान झोप लागली होती आणि तू तर मलाच का उठवतो आहेस, बाकीच्यांना उठव ना. डोळे चोळत माधव कृष्णावर खेकसला. या दोघांच्या आवाजाने प्रोफेसर धनंजय व राहुल जागे झाले. अभय व विक्रमसुद्धा उठून बसले. कृष्णा, माधव व अभयला गावाकडच्या पहाटेची सवय होतीच, पण त्यांना पाड्यातील या पहाटेचा वेगळाच अनुभव येत होता. गावाकडे सुद्धा वातावरण असे थंड असते, परंतु या वस्तीमध्ये आल्यापासून एकदम प्रसन्न वाटत होते. सगळेच उठून झोपडीच्या बाहेर आले. आजूबाजूच्या झोपड्यातून चुली पेटल्या होत्या व त्यामुळे सगळीकडे धूर पसरला होता. हवेमध्ये त्या धुराचा वास पसरला होता. साऱ्यांचे लक्ष झोपडी बाहेर गेले. कुणीतरी बाहेर उभे होते. नीट निहाळून पाहिले तर तो पाड्यातीलच एक इसम होता, जो प्रोफेसर धनंजयच्या उठण्याची वाट बघत होता. धनंजयकडे पाहत तो काहीतरी बोलला. धनंजयने सुद्धा होकारार्थी मान हलवली. जिंबाने निरोप दिला आहे, आपल्या सर्वांच्या आंघोळीची व नाश्त्याची सोय केलेली आहे, पण त्याआधी आपल्या गाडीतील सर्वांचे सामान आणण्यासाठी जिंबाने काही माणसे सोबत पाठवले आहेत. परंतु आपल्या गाड्या लॉक आहेत, तेव्हा किल्ले घेऊन त्यांच्यासोबत गाडीपर्यंत कोणाला तरी जावं लागेल, धनंजय म्हणाला. मी व कृष्णा जातो. आपल्या सर्वांचे सामान तिकडे असल्याने ते आणण्यासाठी आम्ही सोबत जातो. चल कृष्णा, विक्रम म्हणाला. हो, लवकर या. आपणा सर्वांना तयार होऊन सरदाराच्या झोपडीजवळ पोहोचण्याचा निरोप जिंबाने यांच्याकडे पाठवला आहे. आपल्याबरोबर आणखी काही आदिवासी मंडळीसुद्धा जंगलातील मंदिरात दर्शनासाठी येणार आहेत. मंदिरात जाण्यासाठी सर्वजण तिथेच एकत्र जमणार आहेत. साऱ्यांकडे पाहत धनंजय बोलला. अनघा आणि अमृतासुद्धा त्यांच्यासोबत असणाऱ्या दोन महिलांच्या मदतीने मंदिरात दर्शनाकरिता जाण्याची तयारी करू लागल्या. विक्रमने त्या दोघींना त्यांच्या कपड्यांची बॅग आणून दिली होती. सारेच एकत्र जमले होते. उघडी अर्धवट कपडे घातलेली लहान मुले अवतीभोवती बागडत होती. शहरी माणसांचे भय आता त्यांना राहिले नव्हते. इतर वेळी पांढरे कापड गुंडाळून अंग झाकणाऱ्या आदिवासींचा आज देवदर्शनाला जाण्यासाठी पेहराव निराळाच होता. लाल रंग शुभ मानत असल्याने आदिवासी महिलांनी लाल रंगाचे कापड छातीपासून गुडघ्यापर्यंत गोल गुंडाळले होते. केसात आज पांढऱ्या फुलांऐवजी लाल भडक फुले माळली होती. गळ्यात बारीक रंगीत खड्यांच्या माळा घातल्या होत्या.
आदिवासी पुरुषांनी सुद्धा पांढऱ्या कापडाऐवजी लाल कापड लुंगीप्रमाणे कमरेला गुंडाळले होते. कपाळाला वेलींना पीळ देऊन आडवी पट्टी बांधली होती व त्या पट्टीत पक्ष्यांचे पिसे खोवून मुकुट तयार केलेला होता. चेहऱ्यावर व उघड्या अंगावर पांढरे व लाल रंगाचे पट्टे रंगवले होते. डोळ्यांच्या भोवतीने काळ्या रंगाची वर्तुळे रंगवली होती. जिंबासुद्धा आपल्या पत्नीला सोबत घेऊन जंगलात जाण्यास सज्ज झाला. जिंबाच्या पत्नीबरोबर दोन आदिवासी महिला आणि जिंबा व त्यांचे साथीदार असा लवाजमा तयार झाला. जिंबाने डोक्यावर पक्ष्यांचे रंगीत पंख असलेला मुकुट परिधान केला होता. कमरेला चाकूसारखे हत्यार अडकवले होते. खांद्यावर धनुष्याची कमान, पाठीवर तीर असलेला चामड्यांचा भाता सोबत घेतला होता. जिंबाबरोबर त्याच्या विश्वासू साथीदारांनी संरक्षणाकरिता हत्यारे व भाले सोबत घेतले होते. आंघोळ व नाश्ता सर्व आवरून सगळे जंगलाच्या दिशेने जाऊ लागले. सकाळची वेळ असल्याने मंदिराकडे चालताना उन्हाचा अजिबात त्रास नव्हता. जंगलाच्या दऱ्याखोऱ्यातून कोवळे सोनेरी ऊन होते. डोंगराळ परिसर असल्यामुळे सकाळचा गारवा अंगाला झोंबून शहारे आणत होता. वेलींच्या पानावरती दवबिंदू पसरले होते. आदिवासी पाडा सपाट मैदानी भागात होता, पण चारी दिशांना उंच उंच डोंगर होते. झाडांच्या गर्दीत मधून मधून सफेद ढगांचे पुंजके वाऱ्याच्या दिशेने कापूस पिंजल्यासारखे वाहत पुढे जात होते व त्यांचे प्रतिबिंब जमिनीवर साचलेल्या डबक्याच्या पाण्यात दिसत होते. ते निसर्गरम्य दृश्य जणू सर्व स्वर्गातच असल्याचा भास करून देत होते. अमृताच्या नकळत चारोळी ओठांवर आली. निळ्या आकाशातले ढग भासे जणू कापूसच पिंजारलेला. पाण्यात प्रतिबिंब दिसे स्वर्गच भुवरी अवतरला. वाहा अमृता, खूप छान आरोळी रचलीस ग, अनघा आनंदाने बोलू लागली. पायवाटेने चालताना आजूबाजूचा देखावा पाहून अमृता अनघाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, हे उगवलेले हिरवे गवत बघ. वारा ज्या दिशेने येईल तसे त्या दिशेने मान टाकून वाऱ्याच्या सुरांवर डोलत आहे. रानातील हिरव्या गवतात लाल पिवळी फुले अशी भासत आहे जणू धरतीने हिरवा शालू नेसला आहे व त्या शालूवर लाल पिवळ्या रंगाची नक्षी कोरली आहे. जशी पाण्याची लाट वाऱ्याने हेलकावे खात असते तसे धरणी मातेचे तो नक्षीदार शालू वाऱ्यावर हेलकावे खात आहे. खरंच किती सुंदर आणि भारी सुचते आहे तुला. तुझी कल्पनाशक्ती खूपच जबरदस्त आहे की. अभय भाऊजींकडून शिकलीस वाटते असे काल्पनिक बोलायला. अनघा अमृताला थट्टेने चिडवू लागली. चल काहीतरीच काय, तू पण खूप चावट आहेस अनघा, अमृता म्हणाली. उगीच नाही विक्रम भाऊजी प्रेमात पडले तुझ्या. अमृता सुद्धा अनघाची मस्करी करू लागली. अरे काय दोघींचे बोलणे चालू आहे, आम्हाला पण सांगा. आपापसातच बोलताय आणि लाजताय, कृष्णाने मध्येच विचारले. अरे तू पण काय त्या दोघींच्या नादाला लागतोय, चल भरभर, हे आदिवासी बंधू किती भरभर चालत आहेत, आपल्या पुढे गेलेत बघ. माधव कृष्णाच्या पाठीवर हळूच थोपटत कृष्णाच्या पुढे निघून गेला. आदिवासी मंडळींना अवघड वळणाच्या पायवाटेने चालण्याची सवय असल्यामुळे झपाझप पावलं उचलत ते सर्व पुढे चालत होती. शहरी मंडळी अडखळत ठेचकाळत चालण्याचा प्रयत्न करत होते.
आदिवासी लहान मुले चालताना वाटेत असणाऱ्या करवंदाच्या जाळीतून अलगद करवंद काढत होती. पूजेसाठी आदिवासी महिलांनी फळे व फुले सोबत घेतली होती. तसेच काही खाद्यपदार्थ टोपलीतून घेतले होते. त्या सर्व महिला जिंबाच्या पत्नीबरोबर आपल्या भाषेत बोलता बोलता मध्येच या शहरी लोकांना पाहून हातवारे करीत आपापसात हसत होती. काळ्या वर्णाच्या या लोकांचे हसताना पांढरे शुभ्र दात लक्ष वेधून घेत होते. जिंबा व त्याचे आदिवासी साथीदार प्रोफेसर धनंजयच्या मदतीने विक्रम व त्याच्या मित्राशी संवाद साधत होते. जिंबाला मनापासून आपल्या पाड्यातील लोकांची प्रगती हवी होती. शहरी लोकांप्रमाणे आपले लोकसुद्धा जंगलातील फळे फुलांचा व औषधी वनस्पतींचा व्यवसाय उद्योगधंदा करू शकतील याची पूर्ण खात्री जिंबाला होती. या बाहेरच्या शहरी मित्राचा उपयोग करून घेण्याच्या उद्देशाने जिंबा आपल्या बोलण्यातून धनंजयशी जवळीक वाढवत होता. एवढ्या वर्षात असे घडले नव्हते. कोणी अनोळखी लोक आदिवासी पाड्यात येऊन एवढे जिवलग नाते आपसात जमलेच नव्हते. प्रोफेसर धनंजयच्या रूपाने एक दूतच आपल्या मदतीसाठी देवाने पाठवला असल्याची जिंबाला खात्री झाली होती. रस्त्याने चालताना आपल्या पाड्यातील लोकांना अवगत असणाऱ्या विविध पारंपरिक कला जसे की मातीपासून बनवलेली भांडी, नारळाच्या झावळ्यांपासून तयार केलेल्या वस्तू, नदीच्या पात्रात सापडलेल्या रंगीत दगडांपासून बनवलेले अलंकार तसेच अंगी असलेल्या पारंपरिक चित्रकलेच्या गुणांविषयी धनंजयला जिंबा पूर्ण माहिती देत होता. अशा प्रकारे आदिवासी लोकांच्यात आणि विक्रमच्या मित्रांच्यात संवाद साधण्यात प्रोफेसर धनंजय खूप महत्त्वाची भूमिका बजावत होते. विक्रमने प्रोफेसर धनंजयला सगळ्यांच्या मागे चालण्याचा इशारा केला. धनंजय सुद्धा उत्सुकतेने लगेच सगळ्यांच्या मागे विक्रम बरोबर चालू लागला. या आदिवासी जमातीच्या लोकांशी मैत्री करून मला त्यांच्या बाजूनी आपल्या बाजूने त्यांचे वळवून घ्यायचे आहे मन. त्यांच्याच मदतीने आपल्याला जंगलातील सैतानापर्यंत पोहोचायचे आहे, एकांतात विक्रम धनंजयला म्हणाला. अर्ध्या पाऊण तासाभरात सर्व मंडळी जंगलाच्या मध्यभागी पोहोचली होती. आता कोवळे ऊन जाऊन थोडे कडक उन्हाचा तडाखा जाणवू लागला होता. आजूबाजूला असलेल्या घनदाट हिरव्या गर्द वनराईमुळे झाडांच्या सावल्यातून किंचित झाडांच्या फांद्या मधूनच व पानांच्या फटीतून सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करीत होती. जशी हवा येईल तशी मोठी झाडे हवेने हेलकावे घेत होती व त्यामुळे जमिनीवर ऊन सावलीचा खेळ चालला होता. शांत वातावरणात कुठेतरी कोकिळेचा मंजूळ स्वर कानावर येत होता. पक्ष्यांच्या थवेच्या थवे आकाशातून इकडून तिकडे मुक्त संचार करीत होते. सर्वजण जंगलाच्या मधोमध हजारो वर्षापासून उभ्या असलेल्या वडाच्या झाडाच्या सावलीत एक विशालकाय शिला हजारो वर्षापासून त्या ठिकाणी उभी होती तिथे पोहोचले. त्या दगडाच्या बाजूने लाल रंगाच्या कापडाच्या छोट्या छोट्या पताका लांबलचक काठ्यांना बांधून झेंड्यासारख्या मातीत रुतवून उभ्या केलेल्या होत्या. प्रचंड मोठ्या शिलेमुळे असंख्य मातीचे दिवे जे विझलेले होते, श्रद्धेने वाहिलेल्या फुलांचा सुकलेला सडा पडला होता. सर्व महिलांनी अगोदर ते निर्माल्य गोळा करून जागा स्वच्छ केली. काही तरुण युवकांनी मातीच्या घड्यातून शेजारी वाहणाऱ्या नदीचे पाणी आणून त्या प्रचंड शिलेवर पाण्याने अभिषेक केला. त्या पवित्र जागेत येणाऱ्या साऱ्यांना प्रसन्न वाटत होते. किती प्रसन्न व ताजेतवाने वाटत आहे ना? अमृता प्रसन्न चित्ताने विचारू लागली. हो खरंच की, किती शांतता आहे या ठिकाणी. चालून चालून आलेला क्षीण क्षणार्धात निघून गेला. अभय आजूबाजूला पाहत म्हणाला.
वडाच्या झाडांच्या पारंब्यांना बऱ्याच लहान मोठ्या घंटा बांधलेल्या होत्या. हवेच्या झुळकेबरोबर त्या पारंब्यासुद्धा हलत होत्या व घंटेची किणकिण ऐकू येत होती. ते एक जंगलातले झाडाखाली असलेले पाषाणरूपी मंदिर होते. तीन दगडांच्या वर एक भला मोठा अवाढव्य असा विशालकाय दगड, तो सुद्धा आपला तोल सांभाळत उतरणीवरच उभा होता. आश्चर्य म्हणजे त्या दगडावर बारीक बारीक गवत उगवलेले होते. हा चमत्कारच होता. आजूबाजूला फक्त लाल माती होती, तिथे गवत वगैरे काहीच नव्हते. पण ह्या मोठ्या दगडावरती गवत उगवले होते. मला एक कळत नाही, हा एवढा प्रचंड दगड फक्त या छोट्या तीन दगडांच्या टेकून एवढे वर्ष कसा उभा आहे आणि या दगडावर पाहिलेच गवत उगवले आहे, हे कसे शक्य आहे? माधव त्या दगडाचे निरीक्षण करत आश्चर्यचकित होऊन शंका विचारू लागला. धनंजयने जिंबाला माधवला पडलेला प्रश्न सांगताच जिंबाने त्यांच्या भाषेत उत्तर दिले. हा दगड तोच आहे जो सरदारांनी कथेत सांगितल्याप्रमाणे हजारो वर्षापूर्वी त्या मांत्रिकाने सैतानाला या आदिवासी पाड्यात येण्यास प्रतिबंध करण्यासाठी सीमारेखा बनवून दिली होती. आमच्या पूर्वजांपासून कित्येक वर्ष आमचे संरक्षण करणाऱ्या या दगडाची देव म्हणून आम्ही पूजा करत आलो आहोत. त्या सैतानाने सुद्धा वचन दिल्याप्रमाणे आखून दिलेली ही त्याची हद्द कधीच पार केली नाही. हा विशालकाय शिला एक चमत्कार आहे आमच्याकरिता, जिंबाने सांगितले. जसेच्या तसे प्रोफेसरने विक्रमच्या टीमला सांगितले. या दगडावर काहीतरी कोरले आहे, नीट पहा. चित्र व त्याखाली काहीतरी वेगळ्या भाषेत लिहिलेले दिसत आहे. कृष्णा त्या दगडाचे निरीक्षण करत म्हणाला, बरोबर आहे. काल सरदार जेद्दाने जी कथा सांगितली तीच या दगडावर चित्राच्या स्वरूपात आमच्या पूर्वजांनी कोरलेले आहे. या दगडावर नीट पाहिलं तर त्या अन्याय झालेल्या महिलेला जंगलात हाकलून दिलेल्या चित्रापासून त्या नरपिशाच्याने या पाड्यावर हल्ला केलेल्या घटनेपर्यंत त्याचे सर्व चित्र कोरलेले आहेत. शेवटच्या लढाईत तो नरपिशाच व आदिवासी यांच्यामध्ये तो मांत्रिक उभा राहून करीत असलेला सामना व जे जे घडले ते ते सर्व चित्र स्वरूपात कथा दगडावर कोरलेले आहे. हा आमचा इतिहास आहे. तो शिलालेख कैकाडी भाषेत लिहिलेला आहे. जिंबाने माहिती दिली. ती सर्व माहिती धनंजयने मराठीत भाषांतरित करून सगळ्यांना समजावून सांगितली. प्रत्येकजण ती सर्व चित्र त्या दगडाच्या भोवतीने फिरून फिरून पाहू लागले. अरे खरंच, जसे जसे जेद्दाने आपल्याला कथा सांगितली होती अगदी हुबेहूब तसेच चित्र इथे कोरलेले आहेत. किती वेळ त्रास झाला असेल ना हे सर्व कोरीव काम करायला? अभय आश्चर्याने विचारत होता. अभय काय म्हणाला हे न समजल्यामुळे जिंबा प्रोफेसर धनंजयकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागला. धनंजयने जिंबाला अभयचे म्हणणे समजवताच, हो, भरपूर मेहनत घेऊन आमच्या पूर्वजांनी पुढच्या पिढीला त्या नरपिशाच्यापासून सावधानतेचा इशारा देण्यासाठीच हा खटाटोप केला होता. एवढ्यासाठीच आम्ही पलीकडच्या जंगलात जात नाही. फारच भयंकर आहे हे सगळं. मला तर हे सर्व स्वप्नच भासत आहे. एखाद्या चित्रपटात घडावे तसेच सर्व घडलेले या चित्रात दाखवले आहे, अनघा म्हणाली.
झिंबा, तुला खरोखरच हे सर्व खरं वाटतं का? म्हणजे तू किंवा तुमच्यापैकी कोणी कधी त्या सैतानाला पाहिले आहेस का? का फक्त एकमेकांच्या सांगण्यानेच तुम्ही काही खात्री न करताच घाबरून जंगलाच्या पलीकडे जात नाही? विक्रम झिंबाला मुद्दाम विचारत होता. धनंजयकडे प्रश्नार्थक नजरेने पाहणाऱ्या झिंबाला धनंजयने विक्रमचे म्हणणे सांगितले. झिंबा थोडा वेळ विचार करत, मलाच नाही तर माझ्या मित्रांना सुद्धा त्या पलीकडे जंगलात जाऊन त्या सैतानाचे अस्तित्व आहे का की फक्त ही दंतकथा आहे हे एकदा पाहायची इच्छा आहे. पण आमचे सरदार जेद्दा म्हणजे माझे वडील मला सुद्धा त्या जंगलात जाण्याची परवानगी देत नाहीत, नाराजीच्या सुरात झिंबा म्हणाला. झिंबाचे हे म्हणणे धनंजयने विक्रमला सांगताच विक्रम झिंबाला विनंती करू लागला. तुमचा हा इतिहास ऐकून आता आम्हाला सुद्धा त्या नरपिशाच्याला पाहायचे आहे. जर तुझ्या मित्रांना व अजून काही साथीदारांना सोबत घेऊन आमच्याबरोबर तुम्ही त्या जंगलात आलात तर आपण त्या सैतानाचा शोध घेऊ. आम्ही असे हत्याराशिवाय जंगलात जाऊ शकत नाही. तसेच तुझ्या वडिलांना तूच तयार करू शकतोस. तुझ्या हट्टापुढे त्यांना नमते घ्यावे लागेल. बघ, तुला त्या सैतानाला शोधण्याची खरोखरच इच्छा असेल तर आमची टीम व तुमचे लोक एकत्र येऊन ही शोधमोहीम फत्ते करूया, विक्रम उत्साहाने म्हणाला. विक्रमचे म्हणणे धनंजयने झिंबाला पटवून दिले. तसे झिंबा तयार झाला. वेळ आली तर वडिलांच्या विरोधात जाऊनही तो आता विक्रमला मदत म्हणून जंगलात जाण्यास तयार झाला. जंगलात जाण्यास जरी सरदार परवानगी द्यायला तयार होत नसला तरी खुद्द त्याचा मुलगा बापाचा विरोध पत्करून विक्रमबरोबर जंगलात सैतानाच्या शोधात जायला तयार झाला होता. त्यामुळे विक्रम व त्याची टीम फार खुश होती. झिंबालाही या शहरी मित्रांचा सहवास हवा हवासा वाटत होता. जर ही सैतानाची शोध मोहीम यशस्वी झाली तर पुढे विक्रमच्या मदतीने आपल्या आदिवासी लोकांना हळूहळू बाहेरच्या जगातील लोकांशी संवाद व व्यवहार करण्यास सोपे जाईल. जर आत्ताच विक्रमची मदत घेतली नाही तर बाहेरच्या लोकांना पाड्यात येऊन आमच्यावर हुकुमशाही करण्यास वेळ लागणार नाही. कधी ना कधी स्वार्थासाठी ते शहरी लोक आपल्या पाड्यात घुसून आपल्या जंगलातल्या नैसर्गिक संपत्तीवर लाकूड फाट्यासाठी मोठमोठी झाडे तोडून व नदीकिनारी असणारी वाळू, माणसे, जंगली प्राणी यांच्यावर गैरमार्गाने कब्जा करण्याअगोदर आपण हुशार झालो पाहिजे. म्हणूनच झिंबा विक्रम व त्याच्या मित्रांना मदत करण्यासाठी तयार झाला. सर्वजण आनंदाने पूजेला तयार झाले. झिंबाबरोबर विक्रम, कृष्णा, अभय, माधव तसेच राहुल व धनंजय यांनी त्या महाकाय दगडाला फुले व फळे भस्म अर्पण केले. जमिनीवर लोटांगण घालून त्या शिलेला प्रणाम केला. अनघा आणि अमृता दोघींनीही आदिवासी महिलांप्रमाणे त्या विशाल शिलेची पूजा केली. झिंबाने शंखनाद केला व इतर लोकांनी घंटानाद करीत पारंपरिक रीतिरिवाजप्रमाणे आपल्या बोलीभाषेत देवाला साकडे घातले आणि वारंवार जमिनीवर नतमस्तक होऊन काही चूक झाली असेल तर क्षमायाचना करू लागले. अशा प्रकारे पूजा पूर्ण होताच सर्व मंडळी झाडाच्या सावलीत गोलाकार बसली. पाड्यातून निघतानाच आदिवासी महिलांनी देवासाठी काही तयार केलेले खाण्याचे पदार्थ व खिरीप्रमाणे एक पातळ पदार्थ दैवताला नैवेद्य म्हणून सोबत आणला होता. झाडांची पाने तोडून आदिवासी युवकांनी द्रोण व पत्रावळी तयार केल्या. तयार केलेल्या द्रोण व पत्रावळीतून झिंबाने तो नैवेद्य देवासमोर ठेवला. झिंबा व त्याच्या पत्नीच्या हस्ते फळे व खिरीसारखा तो प्रसाद सर्वांना वाटण्यात आला.
मंदिरापर्यंत एवढे चालल्यामुळे सगळ्यांना सपाटून भूक लागली होती. लहान मुले सहलीला आल्याप्रमाणे वनभोजनाचा आनंद घेत होती. खाऊन होताच आराम करण्यासाठी सगळेजण थोडा वेळ झाडांच्या सावलीत विसावले.